नमस्कार, आपण पाहताय Times of 243. सध्या आपण शासकीय विश्रामगृह भूम या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच सकल मराठा समाज या ठिकाणी जमलेला आहे. मुंबई दौऱ्यासंदर्भात ते त्यांच्या काही अपडेट्स ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. आपल्यासोबत सकल मराठा समाजाचे जे प्रतिनिधी आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतो.
सकल मराठा समाज भूम तालुक्याच्या वतीनं मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत भूम तालुक्यामध्ये सर्व सकल मराठा समाज ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आणि त्याचमुळे त्यांनी जे आव्हान केलंय की चलो मुंबई चलो मुंबई या आव्हानाला सकल मराठा समाज भूम तालुका 100% आणि 100% प्रतिसाद देणार आहे. यामुळे मला सर्व मराठा समाजाला एकच कळकळीची विनंती आहे की आता नाही तर कधीच नाही, या ताकदीवर आपल्याला मुंबईला धडक मारायची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जी मराठा समाजाची जी आरक्षणाची चळवळ जी उभा राहिली आहे त्या चळवळीला साथ देण्यासाठी सर्व मराठा समाजाने प्रत्येक गावागावातनं, प्रत्येक खेड्यातनं, प्रत्येक वार्डा वार्डातनं प्रत्येक मराठा समाज मुंबईला निघणार आहे. आणि ह्या मुंबईला निघणाऱ्याच्या जे मराठा समाज प्रतिसाद देणार आहे, आपापल्या परीनं जसं वाहन मिळेल, जसं जसं निघणं होईल त्या पद्धतीनं प्रत्येक समाज मुंबईला निघणार आहे. आणि मराठा समाजाची एकी आणि ताकद हे 100% आणि 100% मुंबईमध्ये दाखवणार आहे.
यापुढे आपलं नियोजन काय असणार आहे? भूममधून तुमच्या मार्फत किती गाड्या निघणार आहेत?
नियोजन गाड्याच्या बाबतीत वरळे सर सांगणारच आहेत, कारण डाटा वरळे सर आपण कलेक्ट केलाय. मुळातच आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काल जरांगे पाटलांनी पूर्ण नियोजन सांगितलं की मुंबईला कसं जायचंय, किती मुक्काम असतील, त्याबद्दल वरळे सर सांगतीलच. मुळात आमचा विषय असा आहे की गेल्या 4-5 महिन्यापासून तुम्ही सगळे बघताय की मराठा आरक्षण चळवळीमध्ये भूम तालुका एवढा अग्रेसर आहे की कुठला धाराशिवचा जरी विषय आला तरी भूमचा अगोदर काय आहे असं प्रशासन सुद्धा विचारते. आणि हे नक्कीच हे यश आहे ते मराठा बांधवांनी जे काही आतापर्यंत काम केलंय त्याचं यश आपल्याला म्हणावं लागेल. आता आपण पत्रकार परिषदेमधून आव्हान दादांनी केलंच आहे की बाबा सगळ्यांनी यावं, परंतु त्याच्यामध्ये लयबद्धता यावी, त्याच्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि त्याचं मराठा बांधवांना भूम तालुक्यातील कशी सेवा दिली जाईल किंवा त्यांच्या अडचणी कशी सॉल्व्ह केल्या जातील ह्या संदर्भामध्ये आपल्याला थोडंफार सांगावं लागेल. त्याच्यामध्ये नियोजनामध्ये आपण असं करतोय की आता नियोजन एका ठिकाणी केंद्रित करत नाहीत, आपण नियोजनाचं विकेंद्रीकरण करतोय. प्रत्येकाला प्रत्येक गावामध्ये आम्ही आव्हान असं करतोय, कारण आतापर्यंत शंका अशी होती की 30 दिवसाची यात्रा आहे, 30 दिवस जाणार आहेत, परंतु पाहिलं तर 20 ते 26 जानेवारी एवढाच कालावधी, त्याच्यामध्ये रविवार सुट्टी येते, 26ला सुद्धा सुट्टी येते. फक्त आमचं म्हणणं फक्त 4 दिवसाचा प्रश्न आहे, जे वर्किंगवाले लोक आहेत त्यांचा फक्त 4 दिवसाचा प्रश्न आहे. आता सर्वस्व सोडून आपल्याला त्या ठिकाणी यायचंय, थोडं नुकसान झालं हरकत नाही, समाजासाठी आपल्याला तेवढं द्यावं लागेल.
4 दिवस जीवनाची गेली तर हरकत नाही, पण त्याचं नियोजन आपलं असं करायचंय. प्रत्येक गावामधील बांधवांना विनंती आहे आमची की बाबा आपण त्या ठिकाणी गावामध्ये किती गाड्या निघणार आहेत. आता गाड्याचं विवरण सरनी सांगितलंय तरी तत्पूर्वी मी आकडेवारी सांगत नाही, पण टेम्पो किती आहेत, पिकअप किती आहेत, जीप किती आहेत, कार किती आहेत, ट्रॅक्टर किती आहेत, अशा स्वरूपाचं नियोजन तुमच्या गावातलं तुम्ही आम्हाला डाटा वाईज द्या. डाटा गोळा करण्याचं कारण असं आहे की जेव्हा सिक्रेट मिटिंग त्या ठिकाणी महत्वाची मिटिंग त्या नियोजन जरांगे पाटलांनी घेतली त्यांच्या टीमनं, तेव्हा आपले प्रतिनिधी भूमचे त्या ठिकाणी ठराविक प्रतिनिधी बोलवले होते. ही आतली गोष्ट आहे, कारण ह्याच्यामध्ये त्या नियोजनामध्ये आपले प्रतिनिधी होते. त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की तुमच्या गावचं नियोजन तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या हातामध्ये घ्या, जेणेकरून जर त्या यात्रेमध्ये कुणाला अडचण आली, कुणाला दवाखान्याचा प्रॉब्लेम आला, टायर पंक्चर झाले, कुणा गाडीचा काय प्रॉब्लेम झालाय, अशा जर काय अडचणी आल्या तर तुम्ही तिथल्या प्रतिनिधीला त्या ठिकाणी मुख्य व्यक्तीला तुम्ही संपर्क कराल, हा मुख्य व्यक्ती त्या जरांगे पाटलांच्या त्या टीमला संपर्क करेल. अशा स्वरूपाचं थोडं त्या ठिकाणी उहापोह झालेला आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये आमचं नियोजन असं ठरलं रात्री की प्रत्येक गावामधील व्यक्तींना 2-4 जणांनी पुढे यायचंय, 5-6 जणांना, आणि त्याच्यामध्ये गावामधून किती गाड्या निघतात, जीप किती, ट्रॅक्टर किती, किती लोक जाणार आहेत, ह्याचं नियोजन आपल्याकडे देऊन त्यांनी आमच्याकडे द्यायचंय. दुसरं नियोजन आहे की जे समाज बांधव 30 दिवस सॉरी 6 दिवसासाठी 5 दिवसासाठी जाणार आहेत कंटिन्यू सराटीपासून ते मुंबईपर्यंत, त्याचं तुम्ही त्या ठिकाणी त्याचा डाटा तयार करा, किती व्यक्ती किती जाणार आहेत की नाही, कुठले जाणार आहेत व्यक्ती, त्याचं नियोजन कसं आहे. आणि राहिलेल्या व्यक्तीनं त्याला आर्थिक त्रास न देता बाकीच्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून जाणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही पैसे दिले, त्यांचा डिझेलचा खर्च दिला तर जाणारे सुद्धा उत्स्फूर्तमध्ये जातील अशा स्वरूपाचं आहे. पुन्हा पैसे कुणाकडे एकाकडे कलेक्शन करायचं नाहीये. समजा एखादी पिकअप तुम्ही तयार केली, एखादा टेम्पो तयार केलाय, तर टेम्पोमध्ये 15 व्यक्ती असतील तर त्या 15 व्यक्तीचंच कॉन्ट्रीब्युशन घ्यायचंय, कारण आपल्याला पैसा गोळा करायचा नाहीये. तर 15 व्यक्तीचं कॉन्ट्रीब्युशन करून त्या ठिकाणी त्या टेम्पोचा खर्च, डिझेल होणारा खर्च, आता त्याच्याबरोबर जाणाऱ्याचं साहित्य जरांगे पाटलांनी सांगितलं, किराणा तुम्हाला घेऊन जायचंय, कपडे घ्यायचे, पांघरायचं घ्यायचंय, अंथरायचं घ्यायचंय, वेळ आला तर तुम्हाला त्या ठिकाणी जेवणाचं सुद्धा घ्यायचंय. त्याचं कारण काय की प्रत्येक ठिकाणी जेवणाची जरी व्यवस्था केली असली तरी आपण ते कमी पडू शकतोय, कारण कोट्यावधी मराठा बांधव त्या ठिकाणी रस्त्यावर येणार आहे.
या
म्हणून आपली सगळी यथेच्छ तयारी त्या ठिकाणी असावी, त्या स्वरूपाचं आपल्याला तयारी करायची. दुसरं सगळ्यात महत्वाचं नियोजन आहे, पैसे सांगितलं की आपापले पैसे गोळा करायचे, पैसे कोणाकडे द्यायचे नाहीत, आपापले प्रतिनिधी तयार करायचा, टेम्पोमधला एक व्यक्ती आणि त्यांनी तो हिशोब ठेवायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं असं आहे की प्रत्येक गाडीमध्ये असणाऱ्या व्यक्तीला सांगितलं जरांगे पाटलांनी की तुम्ही चलत सुद्धा जाऊ शकताय किंवा त्या ठिकाणी गाडीमध्ये बसून सुद्धा जाऊ शकताय. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जे 6 दिवस येण्यासाठी मी सांगितलंय. आता ज्या ज्या व्यक्तींना ज्या ज्या ठिकाणी कन्व्हिनियंट प्लेस आहे, जसं की आता आपल्या भूम तालुक्यासाठी नगरला काही व्यक्ती त्या ठिकाणी जाऊ शकतात, तर त्या ठिकाणी नगरला सुद्धा जाऊन त्या ठिकाणी तुम्ही मिळू शकताय. परंतु दादांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की कोट्यावधी मराठा समाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये गेला पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आपली किती ताकद आहे, त्याशिवाय सरकार जागा होणार नाही.
किंबहुना ईश्वरचरणी प्रार्थना आपण असं करूयात किंवा शिवचरणी प्रार्थना अशी आहे की सरकारला जाग यावी, सरकारचं डोकं ठिकाणावर यावं आणि पुण्याच्या थोडं पुढे जायच्या अगोदरच ते सरकारने आरक्षण देण्याची त्या ठिकाणी तयारी ठेवावी. अन्यथा मराठा समाजाच्या भावना खूप त्या ठिकाणी तीव्र झाल्या आहेत. परंतु जरांगे पाटलाचा शब्द पाळणारा हा मराठा समाज आहे, कुठलंही त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडणार नाही ह्याचीच काळजी आपण घेतोय. तरी सुद्धा सरकारला विनंती असेल की तुम्ही त्या ठिकाणी करावं. त्यानंतर जेवणाचं साहित्य सांगितलंय आम्ही, त्याच्यामध्ये बारकाईमध्ये एक झेंडा बरोबर असावा, त्या ठिकाणी गाडीला जरांगे पाटलाचं स्टिकर त्या ठिकाणी बांधवांनी लावायचंय. अशा स्वरूपाचे स्टिकर लावल्यानंतर शक्यतो टी शर्ट मिळतंय का बघा जरांगे पाटलाचं मिळालं तर, किंवा मराठा शब्दाचा किंवा आरक्षण संदर्भाचं काय तुम्हाला जर मिळालं तसे टी शर्ट त्या ठिकाणी घ्यायचे. थंडीचं प्रमाण खूप वाढले त्यामुळं आपले स्वेटर जॅकेट वगैरे बरोबर असावेत, अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी नियोजन आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्व मराठा बांधवांना विनंती करतोय की ह्या नियोजनाप्रमाणे गाड्या किती झाल्यात, गावामधून गाड्या किती निघतात. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय थोडा विसरलो की प्रत्येक गावाला विनंती आहे की आपल्या गावामध्ये ठळक ठिकाणी चौकाच्या ठिकाणी 10 बाय 5चा किंवा 5 बाय 10चा जसं तुम्हाला तुमच्या ह्याच्याप्रमाणे एक चलो मुंबईचा जरांगे पाटलाचा फ्लेक्स लावणं अत्यंत काळाची गरज आहे, जेणेकरून त्या ठिकाणी अजून वातावरण क्रिएट होईल. आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन 10-10 मावळ्यांनी त्या ठिकाणी 10-10 बांधवांनी आज रात्रीपासून त्या ठिकाणी फिरायचंय असं भूमच्या वतीनं त्या ठिकाणी नियोजन करतोय. प्रत्येक गावातल्या 10-10 मराठा बांधवांनी आजपासून, आज संध्याकाळपासून म्हटलं तरी हरकत नाही किंवा आज दुपारपासून म्हटलं तरी हरकत नाही, तर घराघरामध्ये जाऊन चलो मुंबईचा नारा द्यायचा आहे आणि जनजागृती करायची, एवढं नियोजन आहे. जर अडचण आली तर वरळे सर आहेत, दादा आहेत, संदीप भाई आहेत, अशोकराव, भरपूर अशी टीममध्ये इथं 20-25 जण त्या ठिकाणी टीममध्ये काम करणारे लोक आहेत, त्याला तुम्ही संपर्क साधू शकताय.
गुगल पे फॉर बिझनेसवर 320 रुपये मिळाले.
वरळे सर.
जय शिवराय. जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानानुसार सकल मराठा समाजाला आता आरक्षण देण्यासाठी आपल्याला मुंबईला जाण्याची वेळ आली, असा कुणीही विचार करण्याची गरज नाही. आता अनिलदादांनी, पवार साहेबांनी आणि जरांगे पाटलांनी केलेल्या आव्हानानुसार आपण आपली संपूर्ण तयारीचे नियोजन केलेले आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, आता आपला पिरियड फक्त 7 दिवसाचा आहे. 20 तारखेपासून 26 तारखेपर्यंत 7 दिवसामध्ये आपण आपली मुंबई गाठायची. त्यामुळे कुठलंही कामधंदा कुणाचा आता शिल्लक राहिला नाही, कुणाचंही आर्थिक नुकसान होणार नाही आणि आज नाही तर पुन्हा कधीच नाही या म्हणण्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी फक्त आणि फक्त आता आपला मुंबई बंद पाडायची आणि शांततेच्या मार्गानं जरांगे पाटलांनी केलेल्या आव्हानाला आपण सगळेजण साथ द्याल. यामध्ये आपला पहिला जो सुरुवात आहे तो 20 तारखेला अंतरवाली ते मातोरी शिरूर तालुक्यामध्ये त्यांचा पहिला मुक्काम पडतोय. आपण त्या ठिकाणी शनिवारी मातोरीला मुक्कामाला जाणार आहात. दुसऱ्या दिवशी मातोरी ते कारंजी घाट तिसरा मुक्काम आहे आपला रांजणगावला 22 तारखेला. आपल्या भूम, परांडा, वाशी तालुक्यातील लोकांना जरी पॉसिबल झालं नाही आपल्याला अंतरवालीला जाणं, तरी आपल्याला नगर सोपं पडतं. रांजणगावच्या मुक्कामाला त्या ठिकाणी येणं अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर आपल्या 23 तारखेला मुक्काम आहे चंदननगर पुणेला, 24 तारखेचा मुक्काम आहे लोणावळ्याला आणि 25 तारखेचा मुक्काम आहे वाशी मुंबईला. तर मातोरी, करंजी घाट, रांजणगाव जिथं तुम्हाला शक्य होईल तुमच्या कामानुसार, जरांगे पाटलांनी केलेल्या आव्हानानुसार अगदी आपण 7 दिवस चालावं असंही कुणाचं बंधन नाहीये. आपली धडक असणारी मुंबईला ज्याला ज्या मराठा बांधवांना जिथं शक्य होईल त्या बांधवांनी काय करायचं, त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचे. आपलं साहित्य पवार साहेबांनी आणि ऑलरेडी आपल्या सगळ्या ग्रुपवर आज आपल्याकडे 7000 लोकांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये प्रत्येक अपडेट पडतंय. इथून पुढे आपण अंतरवली ते मुंबई अतिशय शांततेच्या मार्गानं त्या ठिकाणी आपला आरक्षण दिंडी हा प्रवास आपण करणार आहेत. याच्यामध्ये मुख्य जिम्मेदारी ते आर्थिकची. आज मराठा समाज चोहोबाजूने पिळला गेलाय. आमचा शेतकरी बाप रात्रंदिवस कष्ट करतो, आमची मुलं रात्रंदिवस अभ्यास करतात, पण ह्या नालायक सरकारला, मी कोणत्याही या सरकारपुरतं बोलत नाही, आतापर्यंत 70 वर्षात जेवढे राजकारणी आले हे सगळे गद्दार आपले होते आणि या गद्दारांनी कोणत्याच आपल्या समाजाला न्याय दिला नाही. म्हणून फक्त आपला एका सरकारविरुद्ध हा लढा नाहीये, आतापर्यंतच्या सगळ्या नालायक राजकारण्याविरुद्ध आपण आपला हा लढा या ठिकाणी पुकारलेला आहे. जरांगे पाटलाचं तेच आव्हान आहे, कोणत्याही नालायकानं आतापर्यंत समाजाला पुढे आणण्यासाठी कोणतंही कॉलेज काढलं नाही किंवा कोणत्या कॉलेजमध्ये स्कॉलरशिप दिलेली नाही. हे बघा, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आज सगळा समाज जळालेला आहे, पोळलेला आहे आणि आज नाही बांधवांनो तर येणाऱ्या काळामध्ये आपली दुरवस्था यापेक्षा वाईट होणार आहे. आर्थिक नियोजनाबद्दल ज्या बांधवाला येणं शक्य होत नाही त्या बांधवानं आपले येण्याचे साठी जे लागणारे पैसे ते गावातल्या मुलांना द्या. मी एकटा येऊ शकत नाही, माझे 5-10 हजार रुपये मी माझ्या गावातल्या बांधवांना देतोय. सो आतापर्यंत माझ्याकडं आलेल्या माहितीनुसार आज ग्रामीण आणि शहरी भागातल्या काही नोंदीचं आम्ही आव्हान ग्रुपवर केलं होतं. यामधून 3 ग्रामीण भागातून ट्रक निघतायत, शहरामधून एक ट्रक निघते, फोर व्हीलर ज्याच्यामध्ये जीप कार असतील 210 ते आणि आणखी काय 250 पर्यंतची नोंद, 210 नोंदी माझ्याकडं ॲज ऑन रेकॉर्ड आलेल्या आहेत.
ते
आणि भूम शहरातून ज्यावेळेस मराठा बांधव विचार करत होते त्यावेळेस 50 जणांच्या या फोर व्हीलर जीप असतील, त्यांच्या ट्रॅक्स असतील किंवा आणखी कोणत्या गाड्या असतील या तयार आहेत. ट्रॅक्टरच्या बाबतीत सांगायचं झालं तर ग्रामीण भागातून 13 बांधवांनी ट्रॅक्टर त्याला वरून शेड केले, थंडी, ऊन, वारा, पाऊस यापासून आपला बचाव असं. आणि शहरामधून 10 ट्रॅक्टर निघतात.
त्याच्यानंतर पिकअप हा वेगळा प्रकार येतो. तर ग्रामीण भागातून पिकअपची संख्या जास्त आहे, 25 पिकअप ग्रामीण भागातून येतात आणि भूम शहरातून थोडंसं 5 पिकअप निघतात. टेम्पो जे याचे टेम्पो असतात ना, मला वाटतं याशारचे, तर अशा प्रकारचे टेम्पो 5 टेम्पो ग्रामीण भागातून आहेत आणि 3 टेम्पो हे शहरामधून देण्याचं आव्हान बांधवांनी केले. याच्यामध्ये जे या गाड्या आहेत एकूण 256 ग्रामीण भागातून गाड्या आल्या आहेत आणि 69 ह्या शहरातून आल्या आहेत. अशा एकूण 325 वाहने आपल्या भूम तालुक्यातून या ठिकाणी नोंदणी झाली. नोंदणी न करणारे अनेक बांधव आहेत, सगळे बांधव नोंदणी करत आहेत. जेवढ्या गाड्या निघल्यात या सर्व बांधवांनी आपल्या गाड्या विनाशुल्क दिल्यात आणि त्याच्यामध्ये जे लागणार डिझेल आहे, त्याच्यामध्ये लागणार जे साहित्य आहे, हे साहित्य कॉन्ट्रीब्युट करून त्या त्या गावातल्या लोकांनी तो पैसा वर्गणी गोळा केला आहे. इथं कोणत्याही राजकीय पुढाऱ्याने आपल्याला या ठिकाणी संबोधित केलं नाही किंवा प्रोत्साहन दिलं नाही, मदत केली नाही. हा तुमचा आमचा लढा आहे, तुमच्या आमच्या लेकरासाठी, गरजवंत मराठ्यासाठी आपला या ठिकाणी उभा केलेलं आव्हान केलंय. त्या आव्हानानुसार आणखी न सांगितलेली बरीच वाहनं असतील ज्याच्यामधून आणखी आपले 400-500 वाहनं या भूम तालुक्यातून निघू शकतात. परांड्याची परिस्थिती वेगळी, वाशीची वेगळी, सकल महाराष्ट्रामधून येणाऱ्या बांधवांची संख्या खूप मोठी असणार आहे. अहो, पनवेल ते आझाद मैदान 30 किलोमीटरचं अंतर आहे. या हरामखोरांना 30 किलोमीटर अंतर फक्त आपल्या रॅलीमधलं असेल. एवढी मोठी वाहनं आणि एवढी मोठी लोक या निमित्ताने येतात. असा कोणीही विचार करू नये, मी नाही गेलो तर चालेल का? बांधवांनो, ही शेवटची वेळ आहे. याच्या पुढं पुन्हा कधीही हा मराठा समाज एवढ्या मोठ्या संख्येने पेटणार नाही, उठणार नाही. मी शेवटी आव्हान करतो, आपण सर्वांनी आपल्या घरची कामं धंदे बाजूला ठेवून जसं शक्य होईल 7 दिवस तर 7 दिवस, 2 दिवस तर 2 दिवस, पण मुंबईला सगळ्यांनी धडक त्या ठिकाणी मारायची आणि आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचे. जय शिवराय.
जे असंघटितपणे निघणार आहेत त्यांच्यासाठी तुमचं काय आव्हान आहे? कारण की आता त्यांनी सांगितलं अनेक जे नोंदणी न केलेले पण लोक आहेत त्यांना तुमचं काय आव्हान असेल?
असंघटितपणे मला काय म्हणायचंय सगळ्यांना की मला सर्व मराठा जे बी असतील, जे सर्वसाधारण मराठा असते, जे राजकारणामध्ये वितरून सगळं राजकारण बिचकारण बाजूला ठेवायचंय सगळ्यांनी. मराठा समाज आतापर्यंत वाटोळ केले, राजकारणाच्या ह्याच्यामुळे वाटोळ केले, लक्षात घ्या. ज्या समाजाचा प्रश्न आहे त्या ठिकाणी राजकारण बाजूला ठेवायचं आहे आणि सगळ्यांनी एकत्र यायचं. असंघटितपणा म्हणजे ज्यांना ज्यांना काय वाटतंय की बाबा ज्यांनी एकत्रितपणा कॉन्ट्रीब्युशन करून सगळे निघणार आहेत, पण ज्यांना शक्य नाही जायचं तर आहे परंतु पैशाची अडचण आहे, त्यासाठी त्यांनी काय आपापल्या गावात वर्गणी करून सगळे आपापल्या पद्धतीने निघणार आहेत. फक्त एकच लक्ष आहे, मुंबई. कसं मुंबईला 26 तारखेला मुंबईला कसं यायचंय ह्याच पद्धतीनं मराठा
हा 20 तारखेला, हा 20 तारखेला 26.
नाही 20 तारखेला तर निघणार आहे, परंतु शेवटची धडक जी आहे ती मुंबईची 26 तारखेला आहे. तर ही 26 तारखेपर्यंत सगळा मराठा समाज कुठेच एक जरांगे पाटील म्हणले 3 कोटी, 3 कोटीच्या एक बी कमी मराठा बांधव कमी पडणार नाही मुंबईमध्ये. ज्या मुंबईच्या येशीवर ज्यावेळेस मराठा समाज जाईल ना त्यावेळेस 3 कोटीच्या पुढेच मराठा समाज भरणार आहे, लक्षात घ्या.
वैयक्तिक येणार तुम्ही बाबर साहेब विचारलं प्रश्न, वैयक्तिक येण्यासाठी काय नियोजन आहे? तर आम्ही बहुधा सगळ्यांना सांगितलं नोंदणी करा, नोंदणी कंपल्सरी नाही, पण स्वतःहून निघणारे भरपूर बांधव आहेत, त्यांची नोंदणी आहे, त्याचे भरपूर गाड्या आहेत, पण त्यांना सुद्धा एकच सांगणं आहे की आपल्याला शिस्त पाळायची, कुठलंही व्यसन करायचं नाहीये. आपण तिथून जातोय म्हणजे काय निव्वळ एन्जॉय करायला जात नाही हे समजून घ्यायचंय. कारण मराठ्यांनी शिस्त दाखवली, आठवण आठवण मोर्चे काढले, ह्याच पद्धतीचं हे सुद्धा आहे. जरांगे पाटलाचं तेच आव्हान आहे, कुठलं व्यसन करायचं नाही, स्वतःहून त्या ठिकाणी कुठली लयबद्धता तोडायची नाहीये, जे काय तिथे इन्स्ट्रक्शन मिळतील त्या पद्धतीने जायचंय. आणि जर योग चांगला तुमचा वाटलंच किंवा ह्यांना संपर्क साधावा लागेल तर तुम्ही भूमकरांना सांगा की आम्ही या ठिकाणी चाललो, जेणेकरून तुमचं पुढचं नियोजन होईल. जर तुम्हाला स्वतःहून जायचंय तर कोणाचं बंधन नाहीये, तुम्ही स्वतःहून जाऊ शकता, फक्त नियम पाळा आणि त्या ठिकाणी ह्या गोष्टी पाळा, असं एवढं म्हणणं आहे.
आता ही नोंदणी केलेल्या ज्या सगळ्या गाड्या आहेत, तर इथं एक सोबत निघायचं नियोजन आहे का कसं नियोजन आहे? इथं 20 तारखेला किती वाजता निघणार आहे?
तर नाही, आम्ही काय फ्री केलंय सगळ्यांना, असं कुणाला बंधन ठेवलं नाही.
आता
कारण आमच्याकडे अनुभव एवढे की आपण वाशीला सभा घेतली आणि वाशीला सांगितलं की तुम्ही ह्या घाटामध्ये सगळे जमा व्हा, तर त्या ठिकाणी एवढा मोठा गोंधळ झाला की आमच्या लक्षात आलं की आता फ्री सोडावं लागेल, म्हणून आम्ही कुठे एका जागेवर गोळा करत नाहीयेत. कारण येताना एक जण अर्धा तास लेट येतोय, एक जण 2 तास लेट येतोय, अशी परिस्थिती गेल्या वेळेस झालेली आहे. म्हणून आम्ही काय केलं, नोंदणी आमच्याकडे आली, त्याचं कारण काय की जर गाडी पंक्चर झाली, जर एखाद्या गाडीचं डिझेल संपलंय, थोडं कुठं घासली किंवा बंद पडली, जेवणाची सोय कुठे, अशी परिस्थिती निर्माण झाली तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा म्हणून त्या ठिकाणी घेतलंय. त्यामुळे प्रत्येकाला फ्री सोडलंय, तुम्ही कुठून पण जॉईन होऊ शकताय, फक्त किती गाड्या आहेत असा अंदाज त्या ठिकाणी केला आणि आपण आव्हान करतो त्यापेक्षा वाढवा.
कुठे
आता 250
आणि एकत्रित न जाण्याचं कारण आपलं काही शक्ती प्रदर्शन, कुठली राजकीय निवडणूक लढवायची नाहीये.
अगदी
आपल्या या ठिकाणी फक्त सरकारला दाखवून द्यायचंय मराठा समाज आज मागासलेला आहे आणि हे मागासलेपणाची उदासीनता खदखद मागण्यासाठी आपण जातोय. आम्हाला कुठल्याही भूम तालुक्याचं किंवा धाराशिव जिल्ह्याचं प्रदर्शन करून कुठल्या हरामखोरांना आम्हाला दाखवायचं नाहीये. फक्त आमची समाजाची मागणी आणि समाजाची मागणी मागण्यासाठी आम्ही आमच्या त्या परीनं ज्याला जिथं शक्य होईल त्या ठिकाणी यावं. इथं आम्हाला शक्ती प्रदर्शन करण्याचा उद्देश अजिबात नाही. जरांगे पाटलाच्या आदेशानुसार जसं ज्यांना शक्य होईल तसं त्यांनी येण्याचं आमचं नियोजन आहे.
नोंदणी झाली म्हणजे प्रत्येक समाजाचे जे बांधव आहेत, एक काही बांधव आंतरवली सराटीपासून चलत निघणार आहे आणि काय बांधव नगरपासून चलत निघणार आहे आणि काय बांधव डायरेक्ट मुंबईमध्ये येणार, म्हणजे मुंबईच्या विषयीवर म्हणजे वाशीच्या मुक्कामाला येणार आहे.
अंदाज काढला, हो
पनवेल
म्हणजे ज्यांनी ज्या पद्धतीने येणार आहे त्या आपापल्या सोयीप्रमाणे त्यामध्ये सामील होणार आहे. आणि आतापर्यंत मला सर्व पत्रकारांना, आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये सर्व पत्रकारांनी आतापर्यंत एवढं योगदान दिलंय की तुमचे खरंच आतापर्यंत ह्या चळवळीमध्ये फक्त तुम्ही पत्रकार बांधवांनी हे एवढं मोठं योगदान दिले, तुमचे सर्व मराठा सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही आभार मानतो.
खूप मोठं योगदान आहे.
सर, एक प्रश्न आहे.
विचार विचार.
आता मुंबईला जायला एवढं मोठ्या प्रमाणात नियोजन चालू आहे. ह्या नियोजनाला सरकारचा काय दडपशाही करण्याचा काय प्रयत्न आहे का किंवा राजकीय लोकांचा काय हस्तक्षेप पाया
दडपशाहीला भेणारा मराठा समाज नाही. आम्ही घरातनं बाहेर निघायला लागलो, जीवावर उदारच होऊन निघायला लागलो. कुठलेही खटले टाका, कुठलंही काय करा, आम्ही आता शांत, सर्वसामान्य मराठा समाज शांत बसणार नाही, मुंबईला धडकणारच.
प्रशासन फक्त आम्हाला माहिती विचारते, तुमच्याकडे किती नोंदणी झाली. आता ते का विचारते, कशासाठी विचारते हे माहित नाही. फक्त त्यांचं दररोजचं अपडेट चालू आहे की तुमच्या किती ट्रक निघाले, किती लोक निघाले, याची फक्त माहिती गोळा करून ते चालू आहे.
आणि तुमच्या ज्या प्रश्नाला उत्तर असं बी आहे की प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही होता होईल तेवढं सहकार्य करा. जर विरोध करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम अतिशय दूरगामी होणार आहेत हे त्यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की तुम्ही आमच्यावर कुठे दडपशाही असेल तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक बाहेर आले नसते. दडपशाही वगैरे काही नाही, जर झाली तर त्याचं उत्तर तसं दिलं जाईल.
अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ 243ला फॉलो करा. धन्यवाद.